स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं रणधुमाळी सध्या सुरू आहे. रेणापूर नगर पंचायतीमध्ये चौरंगी लढत जी आहे ते पाहायला मिळते. शिवसेना शिंदे पक्षाकडनं जे आहे ते जोरदार प्रचार जो सुरू आहे आणि अ, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी हे सध्या प्रचारामध्ये दाखल झाले आहेत आणि अल्पसंख्याक समाजामध्ये ते फिरतायत. सर, मला सांगा, तुम्ही आज प्रचार करताय, तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये फिरलायत, काय लोकांची प्रतिक्रिया येते?
मी सर्वप्रथम नगरपंचायतच्या निवडणुकीचं काय महत्त्व आहे ते अल्पसंख्याक समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे साहेबाचे जे विचार आहेत विकासाच्या बाबतीत ते विचार त्यांच्यापर्यंत पोहोचतोय पोहोचतं करतोय मी. आणि धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन करतोय, जेणेकरून अल्पसंख्याकाला त्यांच्या मताचा जे अधिकार आहे, मता मताचा जे परतावा आहे, जे आतापर्यंत काही भेटत नव्हता, ते शिवसेनेच्या माध्यमातून कसं भेटणार हे पण सांगायचा प्रयत्न करतोय आणि त्यांना आवाहन करतोय की शिवसेना हाच पक्ष आहे जे अल्पसंख्याकांना खरा न्याय देणार.
आता म्हणजे तुम्ही अल्पसंख्याक समाजाची भेट घेतलायत, लोकांची असे काय म्हणजे वाट प्रतिक्रिया येते किंवा काय वाटतं त्यांना की अ, तुम्ही म्हणजे लोकांमध्ये शिवसेनेला आता बरेचदा काय होतं की शिवसेना पक्ष म्हणजे हिंदुत्ववादी पक्ष आहे म्हणून बघितलं जातं, मात्र अल्पसंख्याक समाज सुद्धा अ, इकडे वळाला पाहिजे, यासाठी कसं प्रयत्न?
हे पहा, प्रत्येक पक्षाचे एक ध्येय धोरण असतात, त्या ध्येय धोरणाप्रमाणे ते काम करत असतात. पण ज्यावेळेस कुठलाही पक्ष सत्तेत असतो तर त्यावेळेस सगळी जनता त्याच्यासाठी सर्व बरोबर असते. आता तुम्ही म्हणता की एकनाथजी शिंदे साहेबाचा पक्ष हिंदुत्ववादी आहे सगळा, पण ज्यावेळेस ते मुख्यमंत्री झाले तर त्यांनी फक्त हिंदूंना दिलं का सगळ्या योजना, अल्पसंख्याकांनाही दिल्या ना. हे जे तुम्ही जे म्हणता ना, हे तुमचे विचार नाहीत, हे आहेत जे आपले विरोधक जो आहेत असे विचार चुकीचे पसरवतात आणि अल्पसंख्याक समाजाची दिशाभूल करतात, त्यांचे मतं घेतात आणि नंतर त्यांना विसरून जातात. तर हे विचार आम्हाला त्यांच्या डोक्यातून काढायचे की हाच खरा पक्ष आहे ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना अल्पसंख्याक खात्याचा पण पदभार सांभाळला, त्यांच्या काळामध्ये जितकं अल्पसंख्याक समाजाचा अल्पसंख्याक विकास विभागाचा मंत्रालयामध्ये उद्धार झाला, मागच्या पन्नास वर्षात नाही झाला. जेवढ्या योजना त्यांनी अल्पसंख्याक विभागात ते मुख्यमंत्री असताना दिले ते कधीच नाही दिले. मुस एकनाथ शिंदे साहेबाचा पक्ष शिवसेना हिंदुत्ववादी आहे परंतु जातीवादी नाही, हे मला सांगायचं आहे. ते सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे, सगळ्यांच्या विचारांना घेऊन चालणारा पक्ष आहे, सर्वांसोबत न्याय करणारा पक्ष आहे.
आपण मतदारांना काय आवाहन करणार त्या या निमित्तानं?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की हे शहर आहे, जसं विधानसभा असती, जशी लोकसभा असती, ही शहराची नगरपंचायत म्हणजे छोटंसं एक तुमचं सभागृह आहे. या सभागृहातून तुमच्या गोरगरिबांना योजना निकालतात, साफसफाईच्या योजना निघतात, ड्रेनेज सिस्टीम असती, गावाचं जे आहे तर एक कचऱ्याचा विषय असेल, रोडचा विषय असेल, गटारीचा विषय असेल, ह्या सगळे विषय जर चांगले लोक त्या सभागृहामध्ये बसले तर चांगला विकास होईल.
तर आमची विनंती अशीच आहे की एकनाथजी शिंदे साहेबाचं नेतृत्व एक भक्कम नेतृत्व नेतृत्व आहे इथल्या लोकांना सर्वांना, की त्यांनी जर धनुष्यबाणावर उभे असलेले सर्व सदस्य जर निवडून दिले तर आम्ही वचन देतो की हे सदस्य आपल्यासोबत चुकीचं काम करणार नाही, विकासाचं काम करतील. आणि जर यांनी काही चूक केली तर आम्ही यांचे कान धरू, आम्ही त्यांना सांगू हे चुकीचं काम इथं चालणार नाही म्हणून. या पद्धतीने जर तुम्ही यांचे हात बळकट केले तर आमचे हात बळकट होतील, आमचे हात बळकट झाले तर आम्ही विकास बळकटीने करू.
सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.